तुम्हालाही शेअर बाजारात शेअर कधी विकत घ्यायचे, कधी विकायचे हे समजून घ्यायचं असेल तर चार्ट पॅटर्न काय आहेत हे समजून घेणं गरजेचं आहे. चार्ट पॅटर्न्स म्हणजे काही आकृती आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला समजतं की आत्ता शेअर मार्केटमध्ये काय हालचाली होणार आहेत. हे चार्ट पॅटर्न्स जे आहेत ते चार्ल्स डाऊज यांनी दिले होते, जे एकोणीसव्या शतकात मांडले गेलेले, पण ते आजही उपयोगात येतात, कारण हे चार्ट पॅटर्न्स जे आहेत ते लोकांच्या मानसिकतेवर आधारित आहेत. म्हणजेच लोक कधी ग्रेडी होतात, कधी त्यांना भीती वाटते आणि कशा पद्धतीचे ते निर्णय घेऊ शकतात. या चार्ट पॅटर्न्स मधील काही महत्वाचे पॅटर्न्स म्हणजे double top, double bottom, head and shoulder, triangle pattern. याच्यानुसार आपल्याला समजतं की हे शेअर कधी वाढणार आहे, कधी कमी होणार आहेत, आत्ता आपण विकत घेतलं पाहिजे का, विकत घेतलेले शेअर्स कधी विकायचे, किती वेळ थांबायचं, यावरनं आपल्याला समजतं. जेव्हा आपण चार्ट पॅटर्न पाहतो आणि त्यानुसार निर्णय करतो, त्याच्यामुळे आपण इतर गुंतवणूकदारांपेक्षा एक पाऊल पुढे जाऊन आपण आपला निर्णय घेतलेला असतो. जर आपल्यालाही स्टॉक मार्केटमध्ये यशस्वी प्रकारचं ट्रेडर आणि इन्व्हेस्टर व्हायचं असेल तर चार्ट पॅटर्न शिकणं आपल्यासाठी गरजेचं आहे.